उजनी धरणावर पर्यटन होण्यासाठी हालचाली सुरू. अभिजित पाटलांच्या मागणीला यश. उजनी धरणाच्या अधिकाऱ्यांसोबत पार पडली महत्त्वपूर्ण बैठक. माढा पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचे धडाडीचे आमदार अभिजित पाटील यांनी आपल्या मतदारसंघाचं विजन समोर ठेवत विकास झपाट्यानं व्हावा यासाठी आमदारपदी निवडून आल्यापासून प्रयत्न चालवलेत. त्यातील एक महत्त्वाच्या म्हणजेच उजनी धरणाच्या पर्यटन स्थळ विकासासाठी हिवाळी अधिवेशनवेळी प्रश्न मांडला होता. त्याची अंमलबजावणी करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. यावेळी उजनी धरणावरील पाणी सोडण्याचं नियोजन जाणून घेत धरणाची पाहणी केली. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी ठरलेल्या उजनी धरणावर पर्यटन स्थळ व्हावं असे मोठं अर्थकारण या भागासाठी उपलब्ध होईल यासाठी माढा विधानसभेचे आमदार अभिजित पाटील यांनी नागपूर अधिवेशनामध्ये उजनी धरणावर पर्यटन स्थळ व्हावं म्हणूनच आवाज उठवला असता त्यावर तातडीनं उजनी धरण भीमानगर इथं उजनी धरणाचे अधिकारी व आमदार अभिजित पाटील, आमदार नारायण आबा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक पार पडली. यावेळी आमदार अभिजित पाटील यांनी उजनी धरणाचीही आवर्जून पाहणी केली. यावेळी जिल्हा बँकेचे परिषदेचे सदस्य भारत शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे संजय कोकाटे, भारत पाटील, नितीन कापसे, सरपंच प्रमोद कुटे, DVP बँकेचे चेअरमन औदुंबर महाडिक, नाना महाडिक, सौदागर जाधव यांसह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, अधिकारी उपस्थित होते.